अखेर डोणगाव सरपंच पद आखाडे यांच्याकडे. डोणगाव सरपंच पद अविरोध शिवचरण आखाडेची निवड. बुलढाणा जिल्ह्यातील लोकसंख्येच्या तुलनेत जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणारी ग्रामपंचायत ही मोठ्या प्रमाणात चर्चेत असते. मागील काही दिवसांपूर्वी महिला सरपंच यांच्यावर अविश्वास ठराव पारित झाला होता, त्यामुळे सरपंच पद हे रिक्त होते. जिल्हा अधिकारी यांच्या आदेशाने डोणगाव येथील सरपंच पदाची निवडणूक आज बावीस ऑगस्ट रोजी पार पडली असून यामध्ये सरपंच पद हे शिवचरण आखाडे अविरोध निवड झाली. सदर निवडणूक प्रक्रिया ही सकाळी दहा वाजता सुरू झाली होती. सुरुवातीला शिवचरण आखाडे यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांची अविरोध निवड करण्यात आली. सदर निवडणूक प्रक्रिया ही शांततेनं पार पडली. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर मोठ्या जल्लोषात त्या ठिकाणी करण्यात आला. यावेळेस काय म्हणले नवनिर्वाचित सरपंच बघूया.
आज आपली सरपंच म्हणून नियुक्ती झाली, कसं बघता, कसं पाहता या गोष्टी?
सरपंच म्हणून नियुक्ती झाली हे चांगलं पण आहे आणि मला गावाचा विकास करण्याची संधी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी दिली आणि माझ्या गावातील सर्व जनतेची मी चांगल्या रीतीने सेवा करेन.
अनेक दिवसापासून ग्रामपंचायत डोणगाव ही चर्चेत होती. झालेल्या व चालू असलेल्या राजकारणामुळे कुठेतरी विकास या गावाचा हरवल्याचं चित्र होतं. आपली पुढची रूपरेषा कशी असणार आहे, काय आपलं ध्येय घेऊन आपण सरपंच पद स्वीकारलं?
गावाचा विकास कसा होईल हे माझ्या सहकार्याचे पूर्ण ध्येय आणि माझे पण ध्येय आहे आणि माझे जे वरिष्ठ आहेत यांचे ते ध्येय असल्यामुळे माझे एकच नाव आज सरपंचपदासाठी होतं आणि ते अनापूत झालं. मी सर्व जनतेला न्याय न्याय माझ्याकडनं न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
हो, लवकर आटपा ते जमील बाकडे जेवायला जायचं, आटपा लवकर चला.
माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आदेशानुसार डोणगाव ग्रामपंचायतीची सरपंचपदाची निवडणूक आज पार पाडण्यात आली. त्यानुसार माननीय तहसीलदार मेहकर यांच्या आदेशानुसार अध्यासी अधिकारी म्हणून श्री भारत वाघ, मंडळ अधिकारी डोणगाव यांना नियुक्त करण्यात आले. या सभेसाठी मंडळ अधिकारी यांनी अध्यक्ष अधिकारी म्हणून काम पाहिले असता सकाळी दहा वाजेपासून दुपारी बारा वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी विहित करण्यात आलेला होता. या विहित कालावधीमध्ये शिवचरणजी आखाडे यांचे एक नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले.
त्यानंतर विहित कालावधीमध्ये एकच नामनिर्देशन पत्र प्राप्त झाल्यानुसार दुपारी दोन वाजता रीतसर सभेस सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम सभा सुरू केल्यानंतर उपस्थित असलेल्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांची यादी सभेमध्ये वाचून दाखवण्यात आली. त्यामध्ये सभेमध्ये तेरा सदस्य उपस्थित होते. सभेकरता आवश्यक असणारी गणपूर्ती एकूण सदस्य संख्येच्या एक द्वितीयांश म्हणजे नऊपेक्षा जास्त असल्यामुळे सभेला रीतसर सुरुवात करण्यात आली. सभेसाठी प्राप्त नामनिर्देशन पत्राची सर्व सदस्यांच्या समक्ष छाननी करण्यात आली. छाननीअंती श्री शिवचरणजी आखाडे यांचे नामनिर्देशन पत्र वैध असल्याचे उपस्थितांना सांगण्यात आले. वैध नामनिर्देशन पत्र एकच प्राप्त झाल्यामुळे व एकच नामनिर्देशन पत्र प्रा प्राप्त झाल्यामुळे सरपंच पदाच्या निवडणुकीकरिता अध्यक्ष अधिकारी श्री बी बी वाघ यांनी श्री शिवचरण आखाडे शिवचरण विजयराव हे विहित वैधरित्या बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर केले.
आम्हाला गावाचा विकास करायचा होता.
हं.
सगळे सदस्य मिळून आम्ही हे ना चरणभाऊ आखाड्याला ठ सगळ्यांनी ठरवून याला सरपंच केलेला आहे.
हां. काय रणनीती काय आहे विकासाची?
आमच्या गावात आत्तापर्यंत काहीच विकास नाही. याच्या कंप्लेटी ज्याच्या कंप्लेटी चालू होत्या त्याच्या आम्ही सगळ्या सद सदस्यांनी गावाच्या मंडळीनं सगळ्यांनी ठरवून चरणभाऊ आखाड्याला सरपंच ठरवलं होतं.
हं. बरं, मग याआधी विकास झालेला नाही का?
नाही, याच्या आधी विकास झालेला नाही.
पण याआधी आपण सदस्य होते.
हो, होतो आम्ही, पण आमचं कोणी ऐकत नव्हतं ना. आम्ही सरपंच बाईला सांगत होतो वारंवार, पण ते ऐकत नव्हते.
हां.
त्याच्यामुळे आम्ही गावाचा विचार करून सगळ्याचं स्वच्छ व्हायसाठी आम्ही असा निर्णय केलेला आहे.
त्यामुळे तुम्ही सरपंच बदलला.
हा, त्याच्यामुळे आम्ही सरपंच बदलला आहे.